म्हणजे आईवडिलाच्या लग्नापासून चरित्र सुरू झालंय. भगवान कृष्ण परमात्म्याचा जो अवतार झाला, तो जन्म झाला, तो मथुरेमध्ये झाला. त्या कालामधला असणारा दुष्ट राक्षस, त्याचं नाव होतं कंस. कंस मामा चांगला का वाईट? कंस हा कृष्णाचा कोण होता? मामा होता. मामा चांगला का वाईट? लग्नात पाठीमागे उभं राहिला मामा पाहिजे ना का नाही? कंस मामा नसावा, मारीच मामा नसावा, शकुनी मामा नसावा. जर भाषांचं कल्याण करणारा मामा पाहिजे असेल तर दांडेकर मामा असावा. लक्षात आलं का? या दांडेकर मामाने अनेक भाषांचं कल्याण केलं. असा मामा आपल्या भाषांच्या मृत्यूवर टपलेला, वाईट वागणारा भगवान कृष्ण परमात्म्याचा संपूर्ण जन्म अवतार मथुरेत झाला. मथुरेत झालेला असताना भगवान परमात्म्याला एक एक लीला करायची होती. त्या असणाऱ्या पुत्राच्या माध्यमातून देवकीला आनंद द्यायचा होता, वसुदेवाला आनंद द्यायचा होता, असणाऱ्या त्या मथुरेमधल्या लोकांना आनंद द्यायचा होता, गोकुळवासियांना आनंद द्यायचा होता. आणि त्याच्याकरता भगवान परमात्म्याने आनंद देण्याकरता वेगळ्या वेगळ्या लीला केला. विठ्ठला विठ्ठला हा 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 वेगळी वेगळी लीला. हा, तुरुंगामधली लीला, बंदी खाण्यातली लीला वेगळी आहे, ती वसुदेव देवकीसाठी आहे. कारण वसुदेव देवकी म्हटले होते, तू माझा मुलगा बन, तू माझा मुलगा म्हणून जन्माला ये, मुलगा म्हणून जन्माला ये यायचं असेल ना तर मुलाला, वडिलाला आनंद द्यायचा असेल तर मूल म्हणूनच आनंद देता येते. पण तुम्हाला एक सांगू, मुलगा कदाचित वाईट निघेल, पण क्वचितो कुमाता न भवती. दुर्गा सप्तशतीमध्ये कुपुत्रो जायते. कदाचित मुलगा कुपुत्र असेल, वाईट असेल, पण आई कधी वाईट नसते.
त्या देवकीला मुल म्हणून मुलगा म्हणून आनंद द्यायचा होता, म्हणून चतुर्भुज जन्माला आले असताना लहान झाले, लहान होऊन वड वडिलाला आणि आपल्या आईला आनंद दिला. पण आनंद देत असताना त्या भावी अवस्थेमध्ये देवकी माता असताना तिला असं वाटलं आता माझा मुलगा लहान आहे, या मुलाला माझा असणारा भाऊ मारल्याशिवाय राहणार नाही. पण भगवंताने सांगितलं अजून मला मारणारा जगात जन्माला आलेला, फक्त एक करा, इथून हलवा,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला मजने गोकुळाला, ओ मजने गोकुळाला,
नंदाच्या घराला, नंदाच्या घराला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला,
माया उपजली ठेवी मज आले,
माया उपजली ठेवी मज आले.
ओ नंदाच्या घराला, नंदाच्या घराला,
मजने गोकुळाला, मजने गोकुळाला, मजने गोकुळाला.
मला इथून हलवा, नंदाच्या घरी घेऊन जा. तुला न्यायचं रे, आमच्या हातापायात बेड्या आहेत रे, दरवाजाला कुलप लागले रे, कसं न्यायचं रे? मध्ये पाऊस चालू आहे रे, वरून धोधो पाऊस चाललाय, यमुनेला पूर आला रे, कृष्णा तुला न्यायचं कसं? भगवान परमात्म्याने सांगितलं बाकीची सारी व्यवस्था मी केलेली आहे, फक्त तुम्ही मला घेऊन जा. भगवान परमात्म्याला डोक्यावरती घेतलं तर वसुदेव आणि देवकीच्या हातामधल्या बेड्याचे बंधनं तुटले. जीवानी देव डोक्यावरती घेतला का जीव बंधनामधून मुक्त होतो, आणि माया डोक्यावरती घेतली का जीव बंधनामध्ये पडतो. देवाला डोक्यावर घेतलं, बंधनं आपोआप तुटली, दरवाजाची कुलप आपोआप उघडली, रक्षपाळ आपोआप झोपली. मधी चालली असताना यमुनाबाई भरून चालली, पण यमुनेला असं वाटलं भगवान परमात्मा माझ्यातून चालला असताना मला भगवंताला रस्ता दिला पाहिजे. यमुनेने वाट दिली आणि भगवान परमात्म्याला गोकुळामध्ये नेऊन ठेवलं. तिथून माया आणली. माया आल्यानंतर कंसाला समजलं का माझ्या बहिणीला मुलगी झाली.
बहिणीला मुलगी झाली, मुलगी काही करणार नाही. पण एकाने सांगितलं मुलगी काय करेल ती सांगता येत नाही. ज्या मुलीने राजीव गांधीला उडवलं बुवा, ज्या मुलीने राजीव गांधीला उडवलं, मुलगी काय करेल ती सांगता येत नाही. पण कंस त्या मुलीला मारण्याकरता गेला, त्या मायेला मारण्याकरता गेला. ती माया हातातून निघून गेली आणि जाताना सांगून गेली, अरे मला काय मारतो रे,
तुझे लागी बोधी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी.
तुझ लागी बोधी उपजला मज आधी, उपजला मज आधी, उपजला मज आधी.
हो हो मला काय मारतो, तुला मारणारा गोकुळात नांदतोय, गोकुळात नांदतो म्हणून मला मारणारा नांदतो म्हणून त्या मारणाऱ्या असणाऱ्याचा शोध घ्यायला करता कंसाने मिटिंग बोलवली. कुण्याही माणसाला मरावं असं वाटतं का हो? इथं बसलेल्या माणसाला मरावं असं वाटतं का? शपथ घेऊन सांगा, तुम्हाला मरावं असं वाटतं का? पण मरण आल्याशिवाय राहतं का? खरं सांगा. नाही येत. तुम्ही काय गडाचे चोपदार आहे का? काय गडाचा चोपदार जरी असेल तरी त्याला मरण येते, देवाचा बाप जरी असेल तरी त्याला मरण येते. त्याचं एक कारण, मरण आल्याशिवाय राहत नाही. पण मरावं असं कुणाला वाटत? कंसाला असं वाटलं. नालायक माणसाला मरावं असं वाटत नाही महाराज. कंसाला असं वाटलं मरण येऊ नये. मिटिंग घेतली आणि त्या मिटिंगमध्ये महाराज मला मारणारा गोकुळात नांदतोय म्हणून त्याला मारणाराचा शोध घ्या. आणि पहिला असणार महाराज पहिला शोध घेण्याकरता जिनं विडा उचलला तिचं नाव पुतना मावशी. विठाला विठाला. हा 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 हा. पुतना मावशी भगवान परमात्म्याला मारण्याकरता गेली असताना पुतना मावशी साधी नाही, त्या कालामध्ये एमबीबीएस डॉक्टर होती बुवा, सर्जन होती. का तिनं आपल्या स्तनामधलं दूध काढलंय आणि तिथं विष भरलं होतं. कोणी? पुतना मावशी विष भरून मारण्याकरता गेली. पण भगवान परमात्मा महाराज हलाहल विष पिणारा भगवान परमात्मा, भगवान परमात्म्याने डोळे झाकितले, झाकले. जसं आपल्या ते शंकराचं ज्योतिर्लिंग आहे की नाही इथं, भगवंतानी डोळे झाकले, सांगितलं भगवान शंकरा मी तुझा धावा करतोय, मी दूध पिणार आणि तू विष पी. का तुला हलाहल विष प्यायची सवय. भगवान शंकराला सांगितलं मी तुझं असणारं स्मरण करतोय, तू विषाचं प्राशन कर, मी दुधाचं प्राशन करतोय. पुतना मावशी जाग्यावर संपवली.
एक एक लीला आहे. महाबळ भट्टाची फजिती केली, एवढंच नव्हे मग त्यांना मारत मारलं म्हणजे मारलं म्हणजे काय, त्यांना आनंद दिला नाही का? मारलं, पण भगवान परमात्म्याने त्यांनाही जवळ घेतलं. विठाला विठाला. भगवान परमात्म्याने काकासूर, बकासूर, रिटासूर, शटकासूर हे सर्व मारले. पण हे सर्व मारले असताना भगवान परमात्म्याला असं वाटलं, ज्या गोकुळामध्ये मी आलो ना त्या गोकुळच्या लोकांना आनंद दिला पाहिजे. आणि त्या गोकुळच्या लोकांना आनंद दिला पाहिजे. सर्वांना आनंद देण्याकरता एकच साधन आहे, चोरी करणे. विठाला विठाला. हा हा हा. कारण गोकुळामधले आईबाप स्वार्थी आहे, दही दूध घरामध्ये आहे पण मुलांना खायला देत नाही. मग मुलांनाही दही पाहिजे, आईचंही प्रेम दह्यावर आहे, मुलावरचंही प्रेम दह्यावरच आहे, सुनेवरचंही प्रेम दह्यावरती, सुनेचंही प्रेम दह्यावरती आहे, आणि घरातल्या माणसाचंही प्रेम दही दुधावरती आहे. सध्या सर्वांचं प्रेम दही दुधावरती आहे. मग घरातल्या पोरांना सध्या दही दूध भेटत नाही, दूध चाललं डेअरीला. तुमच्याकडे आहे का डेअरी? नाही. दूध चाललं डेअरीला आणि पोरांच्या ढेऱ्या लागल्या सुकायला. पैलवानच नाही सध्या आता बुवा, पैलवानच नाहीत, तिडतिडे पैलवान. म्हणून सध्या आता मातीतल्या कुस्त्या नाहीत गंभीर बाबा, लाल मा तांबड्या मातीतल्या कुस्त्याच नाही आता, कुस्त्या गादीवरच्या, त्याला मॅटवरच्या कुस्त्या म्हणतात. मॅट काय म्हणतात? मॅट घाला तिच्या मॅटवरच्या कुस्त्या. अरे पैलवान राहिले नाही. काय दाराशिंग होता, काय रंधवा होता, काय शिवराज पाटील होता, आहे का नाही? काय हिरामन बनकर होता, हा काय पैलवान होते बुवा. आता आहेत का पैलवान? डेऱ्या सुटले कशाचे पैलवान? वडापाव खातो आणि पावासारखाच होतो, त्याचं पोट बघावतो पावासारखं नाही. सकस आहार पाहिजे. आहार तीन प्रकारचा, रजगुणी, सत्वगुणी, तमगुणी. तमगुणी आहार खाल्ला का माणसाची राक्षसी राक्षसी वृत्ती होते. रजगुणी आहार खाल्ला का लोकांचं महाराज धंदेवाईक स्वरूप प्राप्त होतं. आणि सत्वगुणी आहार सेवन केला ना का माणसं भजन करतात. विठ्ठला विठ्ठला.
हा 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 हा. भगवान परमात्म्याला असं वाटलं गोकुळातल्या पोरांना सत्वगुणी आहार दिला पाहिजे, ताकद वाढली पाहिजे, शक्ती वाढली पाहिजे, बुद्धी वाढली पाहिजे. बुद्धी वाढवणारा, ताकद वाढवणारा, शक्ती वाढवणारा असा एकच आहे आहार. त्या आहाराचं नाव आहे दूध दही. त्या आहाराचं नाव काय? म्हणून तुमच्या मुलांना दूध दही देत जा, तुमच्या मुलांना तूप देत जा. खरं सांगतोय, पूर्वीच्या काळामध्ये लोक दही दूध खात होती, म्हणून शाळा शाळेत मध्ये मुलं शिकायचे ना, तर मुलांना बाहेरच्या शिकवण्या नव्हत्या. होत्या का शिकवण्या? हा? साठे क्लासेस बाहेरच्या शिकवण्या नव्हत्या. आता दही दुधाचा आहार कमी पडला, त्यामुळे पोरांना बाहेरच्या शिकवण्या लावाव्या लागतात, तरी पोरग पास होत नाही, मागच फिरतोय. का? आहार सत्वगुणी नाही, आहार बुद्धीला तल्लक करणारा नाही, बुद्धीला चालना देणारा आहार दही दूध तूप. भगवान परमात्म्याला असं वाटलं जर या गोकुळामधल्या गोपाळांना जर आनंद द्यायचा असेल तर यांना दही दूध तूप खायला दिलं पाहिजे. जर गवळणींना आनंद द्यायचा असेल तर यांच्या घरात चोरी केली पाहिजे. काही कर्मकांड, काही उपासनाकांड, काही ज्ञानकांड, म्हणजे तीन प्रकारच्या गवळणी ह्या गोकुळामध्ये असताना तिन्ही प्रकारच्या भक्तांना आनंद फक्त भगवान परमात्माच देऊ शकतो. विठ्ठला विठ्ठला. भगवान परमात्म्याला पाहिलं का गोकुळ गवळणींना आनंद वाटायचा, समाधान मिळायचंय. पण गवळणी चोरी भगवान परमात्मा करायचा, पण चोरीचे गाराणे घेऊन भगवान परमात्म्याला पाहण्यासाठी नंदाच्या वाड्यापर्यंत गवळणी जायचे आणि गाराणे करायचे. प्रत्येक गवळणीने म्हणावं, परवाला माझ्या घरा दारी निजला होता गे बाई म्हातारा, घेऊन ताकाचा डेरा, अग बाई फोडीला तयावरी. काय करावं बाई, तुझ्या मुलाच्या खोळ्या खूप झाल्या. आता आम्हाला असं वाटतं, यशोदे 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 कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे,
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे.
जातो आम्ही गोकुळ सोडून, गोकुळ सोडून, आमुच्या सुनालेकी घेऊन, आमुच्या सुनालेकी घेऊन, यशोदे कृष्णाला सांगावे, यशोदे कृष्णाला सांगावे, गोकुळी राहावे का जावे. क्या बात है, राहावे का जावे, आ गोकुळी राहावे का जावे, आ
गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का जावे, गोकुळी राहावे का.
सांगितलं यशोदे, आम्हाला वाटतं असं वाटतं गोकुळात राहू नये, तुझ्या मुलाने खूप त्रास दिला. यशोदेला असं वाटलं माझा जर मुलगा त्रास देतो ना गावाला, तर माझा मुलगा गावाच्या बाहेर काढला पाहिजे. त्याला गावचा कारभारी म्हणतात बुवा. बऱ्याचशा गाव कारभाऱ्यांचे पोरं आहेत ना, त्या गावातले घरं पेटवतात. पण माझा मुलगा, मी जर कारभारी आहे तर माझा मुलगा त्रास देत असेल तर माझ्या मुलाला गावाच्या बाहेर काढलं पाहिजे. सांगितलं कृष्णा तुझे खूप गाराणे आले आले रे बाबा, तू आता उद्यापासून गावात राहू नको, शाळेत जा. त्या कालामधली शाळा म्हणजे गायी चारण्याची शाळा. आता शेवटच्या गा जे गायी चारायची त्यांना गोपाल म्हणायचे. आता शक्यतो गायी राहिलेल्याच नाही, गायरानच राहिले नाहीत. तुमच्याकडे आहे का गायरान? गायरानच राहिले नाही. गायी ज्या ठिकाणी चरायचे त्याला गायरान म्हणायचे. आणि प्रत्येक गावाला गायरान असायचं. आता गायरानच संपले बुवा, त्यामुळे गायी चारणारे राहिले नाही, गोपाळ राहिले नाही. आता गोपाळ गेले आणि जिकडे बघावं तिकडे कुटपाल आले, कुकुटपाल. का हो तुमचा मुलगा काय करतो? आमचा मुलगा बी एस सी ॲग्री झाला. काय करतो? सकाळी उठतो आणि कोंबड्याचे अंडे गोळा करतो. अरे वा रे, आणि त्याला म्हणायचं कुक्कुट पालन, कुक्कुट पालन. गोपालन गेलं आणि कुक्कुट पालन.
कुठं कुठं पाहिलं गाय. मी तुम्हाला मुद्दाम सांगतो, मांसाहार जो करेल ना त्याला ब्लड कॅन्सर होतो. मेडिशी मेडिकल सायन्स सांगतोय. म्हणून वारकऱ्यांचं आयुष्य जास्त असतं, भजन करणाऱ्यांचं आयुष्य जास्त असतं, मांसाहार करणाऱ्यांचं आयुष्य जास्त नसतं. ज्यांना जास्त जीवन जगाय जगावं असं वाटत असेल ना त्यांनी गळ्यात माळा घाला, म्हणजे तुमचं आयुष्य वाढेल. मी खरं बोलतो का खोटं बोलतो? खोटं बोलतो. ज्याला आयुष्य वाढवायचं असेल त्यांनी माळा घाला. आता मी माझी तब्येत किती तुम्हाला वाटते? मला कुठला आजार नाही, डायबिटीस नाही, ब्लड प्रेशर नाही, कुठलाच नाही, तापाची गोळी घेत नाही, मला सर्दी होत नाही. कशामुळे? मी शाकाहारी माणूस आहे. मी शाकाहारी आहे. काय आहे? मी शाकाहारी आहे. जर तुम्हाला तुमचं आयुष्य वाढवायचं असेल ना, तुम्ही बाकीचं खाणं सोड सोडा, बंद करा आणि गळ्यात माळी घाला आणि भजन करा. बघा तुम्हाला अटॅक सुद्धा येणार नाही. पण करा ना हो. जमल का तुम्हाला? हा, जमल का? लोक बिचारे शांत झाले तो. लोकांना असं वाटतं आताच गारपीट झाली. लोक शांत नाही. शाकाहार उत्तम आहार. कृष्णा जा शाळेत जा, गाई चारण्याकरता जा. भगवान परमात्म्याने सांगितलं संगोट्यांना चला माझ्या बरोबर. संगडी गाई घेऊन निघाले. नामदेवराय त्या अभंगाच्या माध्यमातून वर्णन करतात. गाई गोपाळ संगडे वना,
गाई गोपाळ सवंगडे वना, येते पाणी मिळून येते पाणी.
हो मिळून या डाई खेळे नंदाचा काना. गाई गोपाळ गाई गोपाळ गाई गोपाळ संगडे वना. क्या बात है, वाह वाह गुरुजी, क्या बात है. तुम्ही नाचतच नाही हो.
कसं नाचलं पाहिजे. असा पखवाज म्हटल्यानंतर नाचलंच पाहिजे. तुम्ही म्हणसाल महाराज तुम्ही का नाचत नाही? आता मी कसं नाचू? भगवान कृष्ण परमात्मा निघाले. खांद्यावरी कांबळी, खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
हो खांद्यावरी कांबळी, हातामध्ये काठी.
बोला बोला.
हे चारितसे देव.